नमस्कार शंभराव्या अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलनाच्या उद्घाटन प्रसंगी उपस्थित ज्येष्ठ नेते आणि या संमेलनाचे स्वागताध्यक्ष आदरणीय शरद पवार साहेब माझे सहकारी मंत्री उदय सामंतजी शंभरावे नियोजित अध्यक्ष जब्बार पटेलजी मावळते अध्यक्ष प्रेमानंद गजबी, नाट्य परिषदेचे अध्यक्ष प्रशांत दामले खासदार अप्पा बारणे कुलपती डी वाय पाटीलचे पी डी पाटील, पाटील आमदार अण्णा बनसोडे आमदार अश्विनी जगताप परिषदेचे आमदार उषाताई खापरे उपाध्यक्ष भाऊसाहेब भोईर व्यासपीठावरील सर्व सन्मान्य मान्यवर बोललं चालेल व्यासपीठावरील सर्व सन्माननीय मान्यवर सर्व अधिकारी जिल्हाधिकारी विभागीय आयुक्त महापालिका आयुक्त पोलीस आयुक्त सर्वजण आहेत या सर्वांचंच आणि उपस्थित नाट्य क्षेत्रातील सर्व कलावंत दिग्दर्शक आणि प्रेक्षक यांचं मी मनापासून या ठिकाणी स्वागत करतो आणि अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलनाला मनापासून शुभेच्छा देतो खरं म्हणजे अतिशय दिमागदार सोहळा आज या ठिकाणी आपण आयोजित केलेला आहे आणि म्हणून मी आपल्या सगळ्यांचं महाराष्ट्र शासनाच्या वतीने देखील मनापासून अभिनंदन करतो मनापासून सगळ्यांना शुभेच्छा पुन्हा एकदा देतो सर्व कलांचा अधिपती गणपती आणि कलेची देवता नटराज यांच्या चरणी वंदन करतो आज साजरा होत असलेल्या शतक महोत्सवी अखिल संमेलनानिमित्त उपस्थित मग मी म्हटलं रंगकर्मी असतील नाटकाशी संबंधित तंत्रज्ञ असतील बॅकस्टेजवरील कलाकार असतील यांचं पुन्हा एकदा अभिनंदन केलं पाहिजे कलेच्या क्षेत्रात एखादा उपक्रम दरवर्षी आणि शंभर वर्ष करत राहणे आणि त्या त्याबाबतचं आकर्षण कायम राहणं कायम राखण्याचा प्रयत्न करणं तसं बघायला गेलं तर सोपं काम नाही पण हे शक्य झालंय आज आपण सगळे त्याचे साक्षीदार आहोत ते केवळ आणि केवळ मराठी माणसाच्या रंगभूमीवरील निखळ प्रेमामुळेच कारण आपण सर्वजण यावर प्रेम करतो त्यामुळे आपली दर्दी तसेच चोखंदळ मराठी प्रेक्षकांचंही मी अभिनंदन करतो कविवर्य सुरेश भटाने आहे लाभले अमास भाग्य बोलतो मराठी झालो खरेच धन्य ऐकतो मराठी माय मराठीची थोरवी सांगणाऱ्या या गीताने आपल्या प्रत्येकाच्या मनातील भावनांना शब्दरूप दिलंय खरंतर हे शंभर संमेलन दोन हजार वीस साली व्हायला हवं हो होतं परंतु कोविडमुळे सगळं जग दोन वर्ष ठप्प होतं त्यामुळे शंभराव्या संमेलनाला दोन हजार चोवीस उजाळलं ही वस्तुस्थिती आहे परंतु काय माहिती नियतीच्या मनात असेल या शंभराव्या नाट्य संमेलनाला एकनाथ शिंदेची उपस्थिती लाभावी म्हणून आणि म्हणून मी स्वतःला भाग्यवान समजतो की आज या आपल्या शंभराव्या अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलनाला मला उपस्थित राहता आलं भारताला आपल्या देशाला पुरातन मंदिर लेण्या स्मारक आणि शौर्याचा इतिहास आहे तसाच नाट्य आणि नृत्य संगीताची उज्ज्वल परंपरा आपल्याला लाभलेली आहे भारतातील नाट्य कलेला तर दोन हजार वर्षांची अतिशय मोठी परंपरा आहे विष्णुदास भावे यांनी पाच नोव्हेंबर अठराशे त्रेचाळीस या दिवशी सीता स्वयंवर हे नाटक सांगलीत सादर केलं आणि मराठी रंगभूमीचा त्याच दिवशी जन्म झाला असं मानलं जातं त्यानंतरच्या एकशे ऐंशी वर्षात मराठी रंगभूमीने अनेक बदल पाहिले अनेक बदल पचवले अनेक आव्हानांना ती सामोरी गेली याचे साक्षीदार तुम्ही सर्वजण आहात आज ओ टी टी आणि सोशल मीडियाच्या काळातही मराठी प्रेक्षक नाटक बघायला गर्दी करतात ही वस्तुस्थिती आहे हे आपल्याला मान्य करावं लागेल आणि व्यावसायिक नाटकांची जेवढी चलती आज आहे तेवढाच प्रायोगिक रंगभूमीलाही बहर आलेला आहे अशोक सराफ यांच्या वॅक्युम क्लीनर या नाटकाचा प्रयोग गेल्या आठवड्यात आमच्या ठाण्यामध्ये गडकरीमध्ये होता त्याचं तिकीट काढण्यासाठी प्रेक्षकांनी सकाळी सात वाजल्यापासून रांगा लावल्या त्याचे फोटो देखील मी पाहिलेले आहेत आणि म्हणूनच मी सुरुवातीला म्हणालो दर्दी आणि चोखंदळ प्रेक्षकांना त्रिवार वंदन केलं तर याचमुळे आज मी मगाशी मला आपले प्रशांत दामले म्हणाले नंतर भेटू आपण बऱ्याचशा अडचणी आहेत नक्की आपल्याला त्या अडचणी सोडवायच्या आहेत परंतु ते म्हणाले नेते देखील आमच्यासारखा परफॉर्मन्स करतात पण तुमच्यासारखा आम्ही करू शकत नाही कारण खरं म्हणजे हा लाईव्ह परफॉर्मन्स आहे याच्यात रिटेक नाही आणि त्यामुळे तुमची कला फार अवघड आहे आणि मी आपण आपलं आपणच म्हटलंय मनावर उपचार करणारे औषध म्हणजे नाटक त्याची तुलना चित्रपटाशी करणे म्हणजे जिलेबीची तुलना तिच्या चित्राशी करण्यासारखं होईल जिलेबीचा आनंद मिळविण्यासाठी ती खाल्लीच पाहिजे चित्र पाहून भागणार नाही आणि नाटकाच्या तिकिटा तिकीट दराबाबत प्रेक्षक प्रेक्षकांनी हा दृष्टिकोन ठेवला पाहिजे तिकीट काढणं म्हणजे कलावंतांचं कौतुक करणं आहे हे आपण म्हटलेलं आहे ना त्याचवेळी कौतुकाला कलावंतांनी पात्र ठरलं पाहिजे आणि म्हणून खरं म्हणजे किती नेते आम्ही असलो तरीसुद्धा तुम्ही सर्व अभिनेते आहात त्यामुळे अभिनेत्याला समोरच्या जो प्रेक्षक आहे त्याच्यासमोर अतिशय मोठी कामगिरी करावी लागते आणि त्याच्यामध्ये जसं लाईव्ह परफॉर्मन्स मी सांगितलं त्याची एक किंमत असते घरात चित्रपट पाहताना आपण जरा चहान असं म्हणू शकतो पण नाटक पाहताना आपण म्हणू शकत नाही हे देखील तेवढंच खरं आहे त्यामुळे आपल्या नाट्यकलावंतांना जेवढं जेवढे धन्यवाद देता येतील आपलं जेवढं अभिनंदन करता येईल तेवढं कमीच आहे असं मानणाऱ्यापैकी मी एक मुख्यमंत्री मी एक कार्यकर्ता आहे त्यामुळे आज मराठी रंगभूमीच्या समृद्ध आणि दीर्घ परंपरेविषयी बोलताना या आपल्याला आठवताना ते संगीत नाटकांच्या काळात मराठी माणसांची दैवत बनलेले किर्लोस्कर देवल कोलटकर खाडिलकर आणि गडकरी हे महत्वाचे नाटककार आहेत बाल बालगंधर्वाची प्रेक्षकांवरील मोहिनी आहे मामा वरेरकर आहेत अरे त्यांना नंतर मला भेटायला घेऊन या अय बाबा नंतर त्यांना भेटायला माझ्याकडे घेऊन या आचार्य अत्रे मोग रांगणेकर यांना रंगभूमी जगवण्याचे प्रयत्न केलेत के, के नारायण काळे अनंत कानेकर वर्तक केशवराव दाते या मंडळींनी रंगभूमीला दिलेली वेगळी वर्णं आहेत आणि म्हणून किती लोकांची नावं आपण घ्यायची केशवराव दाते नानासाहेब फाटक मास् मास्टर दत्ताराम मामा पेंडसे दुर्गा खोटे गणपतराव बोड चिंतामणराव कोलटकर असे अनेक मातबर कलावंत रंगभूमीवर झाले अशी असंख्य नावे आपल्याला घ्यावी लागतील ज्याने मराठी रंगभूमीला श्रीमंत केलं आशय विषय दिग्दर्शन नेपथ्य संगीत सादरीकरण यातील चाकोरी मोडायला नवीन नवीन प्रयोगांची गरज असते हे प्रयोग मराठी रंगभूमीवर सातत्याने होत गेले आणि ही प्रयोगशीलता आणि संशोधनामुळेच मराठी रंगभूमी सदैव ताजी तवानी राहिली ही वस्तुस्थिती आहे हे कटुसत्य आहे आणि म्हणून या शंभराव्या नाट्यसंमेलनाचे अध्यक्ष डॉक्टर जब्बार पटेल यांनी रंगमंचावर केलेले धाडसी प्रयोग हे सुद्धा या दैदिप्यमान इतिहासातील सोनेरी पानं आहेत ते देखील आपल्याला विसरता येणार नाहीत आणि राजकारणातही काही धाडसी प्रयोग केले जातात फक्त जब्बार पटेल यांनी केलेलंच आहे पण राजकारणात देखील काही धाडसी प्रयोग होता आम्ही दीड वर्षापूर्वी असाच एक धाडसी प्रयोग केलेला आणि त्याची नोंद इतिहासात नक्कीच होईल आणि मी एवढंच सांगतो जब्बार पटेलांसाठी एक चांग चांगलं कथानक आहे नक्की याचा विचार करा गमतीचा भाग सोडा पण प्रशांत दामले तर एका दिवसात पाच पाच प्रयोग करतात पाच प्रयोग करूनही थकत नाही ते तसेच ताजेतवाने असतात तुम्ही मला म्हणता कस मुख्यमंत्री महोदय इतकं तुम्ही काम करता कधी जेवता कधी झोपता पण मी तुम्हाला विचारतोय तुम्ही पाच पाच प्रयोग करून तुम्ही कसे थकत नाही आणि प्रेक्षकही बघायला थकत नाहीत म्हणजे तुमची मेहनत आमच्यापेक्षा जास्तीची आहे आणि तुमचं योगदानही मोठं आहे आणि म्हणून ही ऊर्जा त्यांना रंगदेवता देत असेल याबाबत कुणाच्याही मनामध्ये शंका नाही आजही व्यावसायिक रंगभूमीवर विजय केंकरे चंद्रकांत कुलकर्णी प्रशांत दळवी अभिराम भडकमकर प्राजक्त कुलकर्णी भरत जाधव केदार शिंदे असे अनेक महत्त्वाचे लोक काम करत आहेत आणि किती लोकांची आपण नावं घेणार या शंभर वर्षाच्या वाटचालीत स्टेजवर आणि स्टेजच्या मागे हजारोंनी आपलं योगदान या रंगभूमीला दिलं आहे या सगळ्यांची नावं घेणं अशक्य आहे आणि म्हणून प्रत्येकाचं योगदान महत्त्वाचं आहे ज्याने त्याने आपापल्या परीने या मराठी रंगभूमीला वेळ दिला आहे आपापल्या परीने योगदान दिलेलं आहे कष्ट घेतलेले आहेत आणि म्हणून म्हणूनच नाटक हे लेखकापासून सुरू होतं आणि प्रेक्षकापाशी संपतं तोपर्यंत त्याला शेकडो हात लागलेले असतात आणि शेकडो हातांचंच यश असतं हे आपण स्वतः निर्विवादपणे कबूल करत असता ही देखील वास्तवता आहे आणि म्हणून त्यामध्ये प्रत्येकाची तरा वेगळी असते प्रत्येकाचं वेग योगदान वेगवेगळ्या प्रकारचं असतं परंतु सगळ्यांचा प्राण एकच असतो तो म्हणजे मराठी रंगभूमी सगळ्यांचा उद्देश एक असतो मराठी रंगभूमी आणि म्हणून मराठी रंगभूमी महाराष्ट्रातील अनेक विविध कलांच्या संस्कृतीच्या बोलीभाषांच्या समावेशातून समृद्ध झाली आहे यात मगाशी कोणीतरी सांगितलं आपल्या मावळत्या अध्यक्षांनीच सांगितलं गडचिरोलीसारख्या भागातील झाडीपट्टीची नाटकं गो गावोगावी जत्रांमध्ये सादर होणारी नाटकं या रंगभूमीला समृद्ध करत आहेत आणि म्हणूनच ती अजरामर आहे गेल्या शंभर वर्षात मराठी रंगभूमीने जसा सुवर्ण काळ अनुभवला तसा अपयशाचा काळोख देखील पचवला आणि यामध्ये गमतीने सांगायचं झालं तर शेअर मार्केटसारखे चढ उतार या नाट्यसृष्टीने देखील पाहिलेले आहेत आणि त्याच्यातून ताऊन सलाकून ही नाट्यसृष्टी शंभर व्या वर्षात पदार्पण करते आहे हे देखील महत्वाचं आहे आणि म्हणून चढउतार रंगभूमीच्या जिवंतपणाचे आणि गतिमानतेचे लक्षण आहे असं म्हणतात की थांबला तो संपला परंतु आपण न थकता सातत्याने आपण चालताय धावताय आणि म्हणूनच वाईट काळात देखील आपली रंगभूमी थांबली नाही हे याचं वैशिष्ट्य आहे तिच्यावर प्रयोग सुरूच होते आणि सर्वांचं यश म्हणून आज आपण मराठी रंगभूमीचा आनंद सोहळा मोठ्या उत्साहात मोठ्या दिमाखात आणि जल्लोषात या ठिकाणी साजरा करतो आहोत इथं व्यासपीठावर देखील अनेक मान्यवर आहेत श्रेष्ठ नेते आहेत प्रेक्षागृहातही देखील अभिनेते आहेत कलावंत आहेत दिग्दर्शक आहेत श्रोते आहेत आणि सर्वजण आपापल्या परीने या मराठी रंगभूमीला योगदान देणारे आहेत आणि म्हणून या मी एवढंच सांगतो पुन्हा एकदा प्रशांत दामलेजी तुम्ही म्हणालात की आम्ही देखील काही परफॉर्मन्स करतो पण शेवटी आम्ही नेते आणि तुम्ही अभिनेते तुम्ही रंगमंचावर आपली भूमिका चोख वटवली की प्रेक्षक टाळ्या वाजून दाद देतात आम्ही लोकसेवकाची भूमिका चोख बजावली की मतदार आम्हाला मतपेट्यातून दाद देतात शेवटी मेहनत दोघांनाही करावी लागते परफॉर्मन्स दोघांनाही करावा लागतो पण आमच्यापेक्षा तुम्हाला जास्तीचं खडतर कठीण काम आपलं हे पुन्हा एकदा मी या ठिकाणी सांगतो आणि म्हणून प्रेक्षकांची दाद मिळवण्यासाठी तुम्ही आणि मतदारांची दाद मिळवण्यासाठी आम्ही सातत्याने धडपडत असतो आपापल्या परीने प्रयत्न करत असतो आणि त्यामुळे आजचं हे जे काही आणि अभिनयाने तुम्ही प्रेक्षकांच्या चेहऱ्यावर हसू आणता आणि त्यांचे दुःख विसरायला लावता हे देखील मोठं काम आपलं आहे आणि अडचणीत असलेल्या शेतकऱ्यांचे कष्टकऱ्यांचे अस्रू देखील उसण्याचा प्रयत्न आम्ही सरकारच्या माध्यमातून देखील करण्याचा प्रयत्न करत असतो आणि म्हणून या ठिकाणी मी एवढंच सांगेन गेल्या दीड वर्षामध्ये सर्वसामान्य माणसासाठी जे जे काही करता येईल ते आम्ही केलेलं आहे दीड वर्षापूर्वी सत्ता बदलाचा पहिला अंक पार पाडला त्यानंतर महाराष्ट्राच्या सर्वांगीण विकासाचा दुसरा अंक सुरू आहे निवडणुकानंतर विजयाचा तिसरा अंक पार पडेल अशा प्रकारचा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो आणि त्याला आपल्या मदतीची आवश्यकता लागणारच आहे त्यामुळे मी आपल्याला एवढंच सांगेन की ही जी काही आपल्या या मराठी रंगभूमीचे जे काही प्रश्न आहेत आपण जे काही मांडले मला सांगितलं आपण एक बैठक घेऊ आणि या बैठकीमध्ये आपण नक्की जे काही प्रश्न आहेत ते मार्गी लावू मी बसता बसता मगाशी मागच्या वेळेस आपण माझ्याकडे आला होता आणि मी ठाणे आणि नवी मुंबई आणि आणखी काही नाट्यगृह होती कल्याण वगैरे हो त्याचं भाडं कमी करण्याची मागणी केली माझं काम आपल्याला माहीत आहे मी करतो बघतो फाईल बनवतो वगैरे करत नाही मी फोन घेतला लावला आणि मला वाटतं ते भाडं कमी करून टाकलं त्यांनी तात्काळ केलं ना आणि त्याचबरोबर आताही तुम्ही मग म्हणालात की राज्यात देशात नाही आशिया खंडामध्ये पिंपरी चिंचवडमध्ये शेखर सिंग सगळ्यात जास्तीचं भाडं आहे आणि काहीतरी विजेचं बिल जास्ती आहे मी तुम्ही म्हण म्हटल्याबरोबर शेखर सिंग यांना बोलवलं आणि जे पूर्वीचं भाडं होतं तेवढंच ठेवायला सांगितलं वीज बिलाच देखील आपण तो, तो निर्णय घ्यायला सांगितलं आहे सोलर लावा कारण शेवटी ही मराठी नाट्य सृष्टी जी आहे क्षेत्र आहे मराठी रंगभूमी आहे टिकली पाहिजे कारण याला फार प्राचीन इतिहास आहे परंपरा आहे आणि आजच्या सगळ्या काळामध्ये त्यांना जे काही अडचणींना सामोरं जावं लागतंय तर सरकार म्हणून आपली जबाबदारी आहे यांच्या पाठीशी उभं राहणं जसं शेतकरी कष्टकरी कामगार महिला भगिनी यांच्या पाठीशी उभे राहतो तसेच या नाट्यसृष्टीच्या मागे देखील आमचं सरकार उभं राहील अशा प्रकारची आपल्याला विश्वास या ठिकाणी देतो मी आपल्याला एवढंच सांगतो दरवेळेला पन्नास लाख रुपये नाट्य संमेलनाला देत होते आपण म्हटलं की आपल्याला विविध ठिकाणी हा कार्यक्रम राबवायचा आहे आणि शंभर वर्ष झाली आहे आम्ही तात्काळ मला वाटतं नऊ कोटी त्र्याऐंशी लाख रुपये या आपल्या शंभराव्या मराठी नाट्य संमेलनाला सरकारच्या माध्यमातून दिलेत हा कार्यक्रम तुमचा पुढे राहील चालूच राहील एक आणखी आपण मला काम सांगितलं होतं मुंबई कुठलं ते नाट्यगृहाला दहा कोटी रुपये द्यायचे यशवंतराव चव्हाण संकुल त्यालाही नाट्यगृहाला दहा कोटी रुपये दिलेत त्याचं जी आरही काढलेलं आहे आणि ते, ते, ते देखील आपण या ठिकाणी त्याचंही काम चालू करा वृद्ध कलावंतांसाठी मग अशी पवारसाहेबांनी देखील काही मुद्दे इथे मांडलेत त्याने सूचना केल्यात सध्या जे काही मानधन आहे ते कमी आहे त्या देखील सरकारच्या वतीने वाढ केली जाईल आणि त्या आपल्या बैठकीमध्ये आपण निर्णय घेऊ त्यांच्या पाठीशी उभे राहू त्यांच्या घरांचा जो काही विषय आहे या बाबतीत देखील सरकार सकारात्मक निर्णय घेईल नगर विकास विभागाच्या माध्यमातून देखील नाट्यगृहांची जी काही डागडुजी आहे जे नाट्यगृह आहेत नवीन आपण करतोय सांस्कृतिक विभागाने निर्णय घेतलेला आहे पंचवीस कोटी रुपये त्यासाठी आपण तरतूद केली आहे परंतु नवीन करत असताना जे जुन्या आहेत ते देखील आपल्याला जसे हवेत तशा प्रकारचे बनवून देण्याचं काम देखील सरकारच्या माध्यमातून केलं जाईल हे देखील आपल्याला मी खात्री देतो खरं म्हणजे आपण आपण मला सांगितलं आहे की आपली एक बैठक करूया आणि या बैठकीमध्ये आपण यामध्ये नक्कीच जे काही विषय असतील ते नक्की सोडवूया मराठी भाषेला अभिजात दर्जा देण्याचा विषय झाला आहे तो केंद्र शासनाकडे आपण प्रस्ताव पाठवला आहे आणि लवकरच आपण त्यामध्ये देखील त्याचा पाठपुरावा सुरू आहे आणि लवकर तेवही मार्ग आपण काढूया आपण मुंबईतला एक भूखंडाचा विषय घेतलेला आहे प्रशांतजी मुंबईमध्ये नाट्य परिषदेसाठी भूखंडाचा जो आपण विषय काढला आहे ती मागणी केलेली आहे त्या बाबतीत देखील मी स्वतः अधिकाऱ्यांना सूचना देतो आणि आपल्याला जसं कन्व्हिनियंट असेल अशा प्रकारचा निर्णय आपण तोही घेऊ असे अनेक प्रश्न जे आहेत हे प्रश्न आपल्याला मिळून सोड सोडवायचे आहेत एक टीम म्हणून आपण काम करू मी देखील आपल्यातलाच एक आहे धर्मवीर मुक्काम पोस्ट एक झाला भाई मला विचारत होते दुसऱ्याचं काय बोल शूटिंग चालू आहे बोले तिसऱ्याचं काय बोल तिसरं बनवा तुम्ही आणि नक्की यामध्ये आपल्याला मी मनापासून खूप खूप आज शुभेच्छा या ठिकाणी देतो अखिल भारतीय नाट्यसंमेलनाच्या शतक महोत्सवाला साजेस असं संमेलनाचं आयोजन आपण या ठिकाणी केलेला अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेचे अध्यक्ष प्रशांत दामले आणि पिंपरी चिंचवड शाखेचे अध्यक्ष यांनी आणि आपल्या टीमने सर्वांनी मिळून एक भव्य दिव्य असा दिमागदार सोहळा आपण आयोजित केला आहे त्याबद्दल मनापासून मी आपल्याला खूप खूप धन्यवाद देतो मनापासून शुभेच्छा देतो आणि जे काही राहिलं असेल ते आपण बैठकीमध्ये नक्की आपण त्याचा विचार करू कारण सरकार आपला आहे मदत करणारं आहे देणारं सरकार आहे त्यामुळे जे जे काही आपल्याला चांगलं करता येईल जे जे काही सरकारच्या माध्यमातून आपल्याला देता येईल तिथं कुठेही हात आकडता घेतला जाणार नाही हा विश्वास आपल्याला देतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र